Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भाग तीनमध्ये ईची मात्रा असणारे शब्द म्हणजेच पहिली वेलांटी किंवा ऱ्हस्व वेलांटीचे शब्द बघणार आहोत. उदाहरणार्थ दिवा, शिरा, चित्र, चिमणा, रिकामा, कविता, दिवाकर, शनिवार, रिमझिम. आता एक आपण सुंदर अशी कविता बघूया. सरिताचा वाढदिवस. आज सरिताचा वाढदिवस. कविता, अनिता, सुनीता, वनिता सगळ्या आल्या. दिवा लावला, केक कापला, सरिताचा वाढदिवस साजरा झाला. तर आवडला ना हा व्हिडिओ? असाच पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.